हे बघा, आपल्या पाठीमागे पूर्ण मालाडचं फिश मार्केट आहे आणि बरं हे बघा, हे मोठे मोठे मासे आहेत. हे का पाटी का पूर्ण?
पापलेट आहे ना, बिन बर्फाचा बाजार आहे.
कसं बोलायचं, हा मासा मासा आहे. अरे हे कोणचा मासा आहे? कलर लाल आहे की लाल मासा आहे? काजला काजला मासा, चापलूस मासा, सगळं याचंच नाव आहे. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळीच आम्ही निघालो आहे. आम्ही म्हणजे मी आणि अक्षता, आम्ही दोघं निघालो आहोत ते मालाड फिश मार्केटला. तर तुम्हाला टायटलवरनं ते कळालंच असेल. आणि आता जस्ट मी आर्याला स्कूलमध्ये सोडून आलो, म्हणजे सकाळचे सात वाजलेत. आणि आता मी आणि अक्षता आम्ही दोघं निघालो होते मालाडचं फिश मार्केट एक्सप्लोअर करायला. आणि बऱ्याच दिवसापासून ऐकलं होतं त्या मार्केटबद्दल, तर आज स्वतः आम्ही ते बघायला चाललो आहे. आणि ह्या व्हिडिओमार्फत आम्ही तुम्हाला ते फिश मार्केट दाखवणार आहोत. आणि आज त्या फिश मार्केटमध्ये कुठले मासे आहेत, काय रेट नाही ते तुम्हाला कळेलच. त्यासोबतच तुम्हाला त्याचा काय टायमिंग वगैरे आहे ते पण मी तुम्हाला सांगेनच. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता अक्षता रेडी होते, म्हणजे ती तयारी करते. आणि ती तयारी झाली की आम्ही निघतो आणि डायरेक्टली भेटू ते आपण मालाड फिश मार्केटला पोहोचल्यानंतर. आता आम्ही पोहोचलो आहे मालाड फिश मार्केटला आणि अक्षता ऑलरेडी गेली आहे पुढे. आता हे मालाड फिश मार्केट आहे ते मालाड स्टेशन ईस्टला, स्टेशनच्या बाजूलाच आहे हे मार्केट. तर हे बघा, आपल्या पाठीमागे ते पूर्ण हे मालाडचं फिश मार्केट, म्हणजे बरीच गर्दी आहे आज. चला बघूया काय काय मासे आहेत ते मालाडच्या फिश मार्केटमध्ये आणि रेट पण बघून घेऊया. ते बघा, मोठे मोठे मासे आहेत. पापलेट कसे आहे दादा? पंधराशेला सहा पीस. आणि मोठे आहेत मासे आणि सगळे इथे मोठे मोठे मासे आहेत त्यांच्याकडे. बघा. और सुरमई कितना किलो का है? ये कितना किलो का है? दस बारा किलो का? दहा बारा किलोची सुरमई आठ हजार, म्हणजे ऑलमोस्ट आठशे हजार रुपये किलो चालला. आणि हलवा ओके तीन हजार आणि सोळाशे. मोठे मोठे मासे त्यांच्याकडे.
दिमाग खराब कर देता है यार.
कसा आहे रे सुरमई?
पंद्रह सौ, बारह सौ, हजार.
पंधराशे, बाराशे, हजार. ये एक किलो का है क्या?
अढ़ाई किलो का सुरमई है सेठ. काटा लाए हो?
काटा आपके पास नहीं है?
काटे पे हम लोग थोड़ी बेचते हैं.
हे बघा, ही हजार रुपये सुरमई आहे. दोन एक किलोची आहे म्हणतोय तो, पण माहित नाही आपल्याला. बघूया, चला बघूया आपण पुढे. और ये कौन सा पापलेट है? खापरी. ये कैसा दिया?
सब जिंदा पापलेट है, भारतीय सेठ, ब्रांडेड माल है.
ये कैसे देता है रे खापरी पापलेट?
पंद्रह सौ का दो है.
हा, हे खापरी पापलेट पंधराशे रुपयाला दोन. हे किलोच्या वर होतील हे दोन पापलेट.
हे बघा बारकी सुरमई कसे आहे?
आठ सौ का दो,
आठशे रुपयाला दोन सुरमई. किलोवरती नाही का, पीसवरतीच आहे का? आणि ही
छह सौ का एक,
सहाशे रुपयाला एक आहे. एक किलोभर असेल का? नाही, एक किलो साईज.
हाँ एक किलो साइज रहेगा।
तो सुरमई सुरमई मार्केटमध्ये चारशे सहाशे रुपये. कसं आहे रे सुरमई दादा?
ये छह सौ का एक है।
ये छे सौ का एक. ऑलमोस्ट तोच रेट चालू आहे. सहाशे रुपये किलोचा अंदाज आहे. एक किलो रहेगा ना वो? अरे कसा पापलेट?
ये चार तीन सौ का छः आएगा, पाँच सौ का बारह.
तीन तीनशेला सहा, पाचशेला बारा. बारके आहेत ना दादा हे.
माल भी ताज़ा है एकदम.
आणि हे काय? हा
हे टेंगना टेंगना.
टेंगना. हे कसे देतो टेंगणे बारके? आमटी करायला, हे हे करायला ना. अरे मुशी कशी आहे? मुशी ताई तुमची आहे का? त्याची आहे. मुशी कशी आहे दादा? पाचशेला किती?
ए
मुशी पाचशे रुपयाला सहा. बघा हे सगळे टेंगणेच आहेत. टेंगणे कसे देताय? किलो पे देताय की वाटे पे देताय?
पूरा बारह सौ का,
हे पूर्ण टेंगणे बाराशे रुपयाचे. एवढे पूर्ण घेऊन काय करणार आपण? झिंगा कसा द्या? कोळंबी
पूरा हजार.
पूर्ण हजार रुपये. इथे सगळं वाट्यावरच दिसतंय.
नाही नाही, पाचशे पाचशे कमी नाही देणार ती.
हे का पाटी का पूर्ण?
हा, हे सगळे
कशी ती पाटी?
सगळे सहाशेला.
सहाशे रुपयाला सगळे पाटी.
अठ्ठेचाळीस पीस आहे, पण ठेवून दे, ठेवून दे.
अठ्ठेचाळीस पापलेट आहे सहाशे रुपयाला. पापलेट बारके आहेत बघा, बारके बाप.
तीन सौ में कल आएगा.
कोण मस्त पापलेट आहे. नायगावाला बाजार बघ, बिन बर्फाचा बाजार आहे. सगळे पाहिजे पंचवीसशेला देऊन जा.
कसे देते? सहा पापलेट पंचवीसशेला.
ते दादा एक मिनिट, तुम्ही बोलायचं कमी करणार.
नाही नाही करणार, येतो कमी करायला येतो. थांब मी पहिलं बघून येतो.
घे. सात
पंचवीसशेला सहा सांगितलेत, दिले नाहीत, सांगितलेत कमी होतील.
सात.
बघा इकडे क्रेडच्या क्रेड आहेत. कशी मागलं ताई?
डायरेक्ट पाटीच आहे का? हा कोणता मासा आहे रे? हा कोती मासा. ये कोती. और ये कौन सा मासा है?
मासा बोलतात.
घोळ आहे ना, तो बोलतो याला मासा बोलतात.
मासा बोलतात आम्ही पण मासा.
मासाच बोलता. हा मासा मासा आहे. बता कसं बोलायचं, हा मासा मासा आहे. हा बघा, हा गोळ मासा आहे. इथे सर्व हे पण काय माकुलच आहे एवढं मोठं. हे बघा केवढी मोठी माकलं आहेत. वा, कडक आहे रे एकदम, टणक आहे टणक. कशी पण ही कशी?
दीडशेला वाटतं, दोन तीनशे द्या.
हा एवढा वाटा दीडशेचा. आलो फिरून आलो, थांब जरा.
त्या अडीचशेला तीन बोलली नाही ना ताई. त्या तीनशेच्या नाही, चारशेच्या तीनच देतो तुम्हाला. तीनशे तीन बोलली, काय पाहिजे?
लेपा कसा आहे?
एक दीडशे दीडशे चारशेला तीन वाटे घ्या.
हा दीडशे रुपये लेपाचा वाटा. किती आहेत का? दहा पंधरा आहेत. हा, मुशी कशी देते म्हणालीस?
मुशा पाचशेला सहा आहेत, त्या सातशेला सहा आहेत, त्या सहाशेला देणार तुम्हाला.
या पाचशेला सहा,
हा, त्या सहाशेला सहा देणार.
सहाशेला सहा. बर, मुशींचे रेट का वाढले तेवढे? नाहीत काय?
मुशा बघा कशा ताजी. मच्छी कमी आहे भाऊ थंडीमुळे.
हा कुठला मासा आहे?
तो काजला मस्त हलव्याच्या डबल टेस्ट त्याला. एकच काटा काजला, एकच एकच काटा मस्त टेस्ट मस्त.
कुठला? काजला. पण कसा देते ते?
तो तुम्हाला बाराशेचा आहे, हजारला देणार. एवढी मच्छी पडेल, खाऊन पैसे द्या मला.
बाराशे रुपयाचा एवढा मोठा काजला मासा. करली कशी आहे रे? तीनशेची एक करली. करली आहे तीनशे रुपयाला, हा काजला बाराशे रुपये.
नाही, हजारला देणार तुम्हाला, हजारला एक.
पण एक दोन एक किलो पडेल का?
जास्त पडेल, तीन चार किलो माल पडेल.
बा कसा दिला मावशी वाटा?
दादा पाचशेचे दोन वाटे.
हे दोन्ही एक घेतला अडीचशेचा, एक नाही घ्यायचा, घ्यायचं अडीचशे.
एक घ्या ना, तसं काय नाही, घ्या.
नाही नाही, हे कोणसा मच्छी आहे? ओके, हा काटेरी. कसा आहे काटेरी? पुरा हे दोनशे रुपयाला काटेरी आहेत. किती आहेत? पंधरा वीस, पंधरा वीस पीस आहेत काटेरीचे, दोनशे रुपये. एक दोन टाकून देतो म्हणतोय तो. हे घ्या छोटा हलवा. हे बघा एकदम बारके बारके हलवे. आणि हे बघा ताजे आहे काटेरी एकदम.
अगर डोमा मासा आहे, शंभर रुपये वाटा. कितना रहेगा? पंधरा पीस, बारा पंधरा पीस. अरे कसं दे रहा है? कसे देतो रे वाटा?
तीन सौ रुपये वाटा.
बघा, तीनशे रुपये वाटा इकडे. वेगवेगळे रेट आहेत इकडे तिकडे. कोळंबी कोळंबी भरपूर आहे मार्केटमध्ये. अ, मुशी कशी आहे रे दादा? हा, पाच सौ का कितना? छे पाच सौ का कितना? छे है ना? पुऱ्या मार्केटमध्ये मुशीच मुशी आहे सगळीकडे. पाचशे रुपये सहा, तोच रेट. हे क्या है? शिंगाडा. कैसा आहे शिंगाडा? हे सगळे छोटे सगळे. ओके, शिंगाडा मासा आहे. आणि हे काय बांगडा आहे का? हा बघा, छोटे छोटे बांगडे एकदम. कसं आहे बांगडे? पुरा पूर्ण वाटा दोनशे रुपयाचा आहे बांगड्याचा. मांदेलीचा वाटा कसा आहे रे? पन्नास रुपये वाटा मांदेली. सगळं वाट्यावरच आहे इकडे, किलोवर काय नाहीच.
सौ रुपये वाटा.
काय ते काळा मासा? हा बघा काळा मासा परत बऱ्याच दिवसांनी दिसला आपल्याला. शंभर रुपये वाटा,
बारा बारा
बारा पीस आहेत शंभर रुपयाला काळा मासा. थोडी साईज छोटी आहे पण ठीक आहे,
सौ रुपये सौ रुपये.
एकदम होलसेल रेट आहे इकडे.
अरे भाभी ले ले भाभी.
ए राणी मासा आहे ना रे? कसा आहे राणी मासा?
पाँच सौ का दादा.
हे बघा राणी मासे पाचशे रुपये वाटा, वीस पंचवीस पीस. कितना पीस आता है?
तीस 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 उस पीस का तीस से बीस से ज़्यादा रहेगा.
हा तीस पीस पाचशे रुपयाला राणी मासा घेऊन टाका. उतना ही रहेगा रे, तू बोल रहा तो उतना ही रहेगा, तीस ही रहेगा.
गिनती नहीं करता हम लोग, ऐसा ऐसा लगा देता, किसी में तीस, किसी में पच्चीस, किसी में छब्बीस, ऐसा ही.
ठीक आहे, तर पंचवीस तीस पीस येतात ते पाचशे रुपयामध्ये. अरे हे कोणचा मासा आहे? हा हेकरू. काळे मासे बरेच झालेत मार्केटमध्ये. बघा
कल के लिए ये भी मांग लगा है संडे के लिए.
हे काय आहे दादा?
सिंघाड़ा है.
शिंगाडा. इसका कलर अलग क्यों है, काला क्यों नहीं है?
ऐसा ही है, काला वाला देखो उधर होगा तो
शिंगाडा कसा आहे हा?
तीन सौ का वाटा है, तीन सौ.
बघा हा शिंगाडा आहे, तीनशे रुपये वाटा, म्हणजे सहा पीस आहेत. छे आहे ना? तीनशे रुपयाला सहा शिंगाडा. ओके. आणि मुशे तर भरपूर आहे. कसं मुशी?
मुझे छः सौ दादा, बारह है.
हा, सहाशे रुपयाला बारा. थोडीशी बारकी आहे, याच्यापेक्षा जरा मोठी घेतली तर पाचशे रुपयाला सहा. मुशाच मुशाच मार्केटमध्ये. हे काय आहे रे?
ये लाल मासा.
कलर लाल आहे, इसके लिए लाल मासा आहे.
हाँ, ये
बघा हा तांबडी मासा, लाल मासा कसा वाटा दिला? अडीचशे रुपयाचा वाटा आहे. तेच वीस पंचवीस पीस असणार आहे. अडीचशे रुपये वाटा, दोनशे रुपये वाटा. लाल मासा तांबडी. आणि कुपा कशी आहे रे?
पाँच के छह है ये।
पाचशे रुपयाला सहा.
नहीं लेना तीन का आएगा, ये बारह है.
ओके, नाही नाही ये ठीक आहे. पाच सौ का छे आहे. हे सगळं मालाडचं फिश मार्केट आहे, बरंच मोठं आहे. हे बघा आपल्या पाठीमागे पूर्ण मालाडचं फिश मार्केट आहे आणि बरंच मोठं आहे. अजून थोडे थोडे मासे बघतोय पण अजून बघूया थोडे थोडे कुठे कुठे आहेत ते. कसा दिला हलवा?
पंद्रह सौ का बारह.
पंधराशेला बारा पीस. बघा हलवे आहेत पंधराशे रुपयाला बारा पीस. आणि करली कसे दादा? आठशे रुपयाला सहा पीस करली.
तीन सौ का दो.
काय आहे?
ये रोहू मच्छी है.
रोहू तीनशे रुपयाला सहा.
ये पूरा आएगा आठ सौ का.
आठ सौ का तीन सौ का क्या एक?
तीन सौ का जोड़ी.
तीनशे रुपयाला जोडी, आठशे रुपयाला हे सहा पीस. ओके. आणि हे तीनशे रुपयाला जोडी रोहू. बांगडे कसे मित्रा?
दो सौ ला पच्चीस.
बांगडा दोनशे रुपयाला पंचवीस पीस. एक कोडी, कोडी बोलतोय ना? हा बघा एक कोडी म्हणजे पंचवीस पीस दोनशे रुपयाला. माकला कसे आहे? हा हा बघा पाचशे रुपयाचा वाटा.
बोला इसका.
मोठी माकला आहेत. किती आहे वाट वाट्यामध्ये किती आहेत?
ये सब पाच सौ.
अरे हा पाच आहे, दहा आहेत, पंधरा आहेत, कसं ऐसा अंदाज? मोजून नाही लावले, हा वाटा लावलाय पाचशे रुपयाला.
हा वाटा लावला ते.
नाही पण महाग आहे.
तू कम कर ना, तू भाव पाच सौ बोला, तो तीन सौ बोल, ऐसा भाव करना.
ओके, भाव करायचा आहे का इकडे?
फिर.
कसं आहे टोळ आहे ना? कसं आहे? तीनशे रुपयाला एक. हा बघा टोळ मासा आहे, तीनशे रुपयाला एक. कमी होईल का? होईल, कमी होईल. आणि हा म्हणजे ओके, जोडी घेतली तर पाचशेला, एक घेतला तर तीनशेला. आणि इकडे शिंगाडा शिंगाडा आहे.
बोल.
हा बिंग मासा आहे, बिंग मासा. मी चुकून पाला बोललो. हा बिंग मासा आहे.
दाखव दाखव दाखव, ये दाखव मोबाईल.
हा हा बघा हा बिंग मासा आहे. सहा सात आठ पीस आहेत.
काय तीनशे केल्या दोन वाट्याला ते देईन.
आणि हा पण तोच आहे ना?
हा तेच सर्व.
हे कसे बोलली तू? पाचशे तीनशे रुपयाला.
बोलो तीनशे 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 सात.
ओके, तीनशे तीनशे रुपयाला.
हा बघा केवढा मोठा मासा. काय इसका नाम बोला है?
चापलूस चापलूस
चापलूस.
हजूरी बोलते हैं चापलूस.
बघा इथे आता हा काटला, काजला, काजला मासा, चापलूस मासा, सगळं याचंच नाव आहे.
काजला काजला
केवढा मोठा आहे बघा.
ये मुर्देशी है दादा, मुर्देशी
हा मुदस्सी. अरे हे
दोन सौ का बाटा, अच्छा मच्छी होता दादा.
दोनशे मासा वाटा. याचं नाव वेगळं आहे काहीतरी. मुदस्सी तर आहेच पण वेगळं आहे काहीतरी.
हाँ
तर तुम्हाला कोणाला माहिती तर सांगा नक्की. आणि ह्या कुठल्या आहे?
ये बोए मासा, बोए मासा, बोए.
बोय, बोय मासा. हा कसा वाटा आहे?
ये दोन सौ का बाटा, तीनशे ला दोन वाटा,
ओके, दोनशे रुपये वाटा आहे बोयचा, तीनशे रुपयाला दोन वाटे. आणि हा मुदस्सर, हा कसा वाटा? दोनशेच, दोनशेचाच वाटा.
दोन चांगला होता दादा. घेऊ थोडी लावून.
कसा आहे रे प्रॉन्स? पाचशे रुपयाचा. बर, पाचशे रुपयाचा वाटा आहे. प्रॉन्स महाग होत चाललाय, काय कळत नाही. इकडे आता अक्षदा मच्छी घेते.
व्हिडिओ कॉल केलाय,
नाही ना,
शूटिंग काढताय फक्त.
झाली मागाशी.
दोन्ही घ्यायचे, थांबा ना एक मिनिट. दोन्ही घेणार
खूप सांगता हो तुम्ही.
नाही? खूप सांगत.
हे घ्यायचे होते.
पाचशेला देव तुला आता, सहाशे बोलील, पाचशेला घेते जा. एकदम ताजे आहेत.
बांगड्या कशी दिले मावशी?
शंभरला वाट, एकशे वीसला वाट आहे.
बांगड्या आहेत बघा, ते पाच शंभरला पाच ना ग?
नाही, दीडशे.
शंभरला पाच.
बांगडे नको.
मुशी कशी देणार आहेस?
तीन पाहिजे तुला मिरच्या.
अगं कशी देणार म्हटलं मी.
अडीचशेला जोडे आहे, दोनशेला दोन देते की शंभर शंभरला देते.
बघा, ह्या कोळंबीचा वाटा मावशीने मला चारशे रुपयाला दिलाय. उद्या याल तर पाचशेला मिळेल असं म्हणते. म्हणजे उद्या रविवार आहे, शनिवार आहे. आणि हिच्याकडनं घ्या, चांगली देते ही, मी सांगतो तुम्हाला.
कोलमी संपली की त्यांच्याकडची आता एकच
हाय पाहिजे का अजून? हाय पाहिजे बाय.
घरची पण खरेदी चालू आहे आजूबाजूवाल्यांची, आजूबाजूवाल्यांची खरेदी करते अक्षता.
एक मिनिट थांबा, दाखवते.
तर आपण सुरमई पण घेतलेत दोन. हे बघा, हजार रुपयाला जोडी दिली आहे, पाचशे पाचशे रुपयाची.
नको नको, मी बाहेर कापते.
ऑलमोस्ट एक किलोच्या जास्तच आहे ना सुरमई. तर आता आमचे मासे घेऊन झालेत, म्हणजे कोळंबी, सुरमई, करली घेतली आहे. आणि बघा इथे असं पाठीमागे कटिंग करून पण मिळते. इथं मावशी कटिंग करून देते, कटिंग करायचे पैसे घेतात. अं, सुरमईचे काही मोठी सुरमई होती तर म्हणून तिने एक पन्नास पन्नास रुपये घेतले आमच्याकडे कटिंग करायचे. आता ही कटिंग करून घेतोय मासे, कटिंग करून झालं की मग आम्ही आता निघणार इथे. तर तुम्हाला जर लांब न्यायचे मासे तर असं बर्फ पण मिळतोय टाकून गेलाय बघा. ही वाटी दहा रुपये वाटी, देऊ एक वाटी,
दस का ही चाहिए मुझे.
दोन वाटी दिली त्यांनी. हे बघा.
सुरमईमध्ये टाकून घेतली. अशा प्रकारे आता आमचं मा मालाडचं फिश मार्केट एक्सप्लोर करून झालं आहे. हे फिश मार्केट मालाड स्टेशन ईस्टच्या बाजूलाच आहे. कोणाला विचारलं तर कोणी सांगेल तुम्हाला, इथे बाजूला स्टेशनच्या बाजूलाच आहे. म्हणजे स्टेशनच्या बाजूला आला तर तुम्हाला लगेचच मच्छीचा वास यायला सुरुवात होईल. आणि आम्ही इकडे मच्छी वगैरे घेतली, अक्षता ते पिशवीत बर्फ वगैरे टाकून घेतलं, ती सेटिंग करते पुरं पिशवीमध्ये भरते एका मोठ्या. आणि ठीक आहे, तर तुम्ही बघितलं. आणि इकडे ना मेन म्हणजे भाव करा, कारण इकडे एक किलोचा वगैरे काय रेट नाही आहे. डायरेक्टली आहे ते वाट्यावरती किंवा सुरमईच्या साईजवरती, पीसवरती आहे. आणि रेट तुम्हाला सांगतील दोन हजार, तीन हजार, दीड हजार तिथून सुरुवात होईल. पण तुम्ही भाव जेवढा करणार ना तेवढं तुम्हाला चांगली आणि स्वस्त मिळेल. आणि हे जे आगरी लोकं बसतात ना इकडे, आगरी बायका वगैरे, त्यांच्याकडनं घ्या, त्यांच्याकडे चांगली माल, चांगला म्हणजे मासे चांगले मिळतात ताजे एकदम आणि चांगल्या रेटमध्ये पण मिळतात. व्यवस्थित भाव करा, तुम्हाला माहि-, माहिती पाहिजे भाव कसा करायचा तो. जसं आम्ही आता घेतला व्यवस्थित सुरमई वगैरे घेतली, अ, हजार रुपयाला जोडी घेतली, म्हणजे पाचशे रुपयाला एक, आणि बऱ्यापैकी मोठी एक सव्वा किलोची सुरमई होती. आणि कोळंबी पण बघितली तुम्ही, चारशे चारशे रुपयाला आम्ही तो वाटा घेतला एवढा मोठा. चांगले भेटले ना आपल्याला मासे.
हा, चांगले भेटले रे.
हा, आणि होलसेल पण आहे. सकाळच्या वेळेला असतं मार्केट बारा वाजेपर्यंत दुपारच्या, आणि नंतर संध्याकाळी पण असतं, म्हणजे दोन तीन वाजता परत चालू होतं.
कारण लोकल मार्केटला एवढी मोठी सुरमई ह्या रेटला नाही मिळत मग.
हा, नाही मिळणार. तर अ, ठीक आहे, मार्केट तर चांगलं आहे आणि वेस्टर्न साईडच्या लोकांना तर अति चांगलं आहे, एकदम मस्त आहे.
चांगलं आहे हो.
आता आपण ठाण्यावरनं आलो होतो स्पेशल एक्सप्लोर करायला. आपण रोज तर इथे येऊ शकत नाही, पण इथे आपल्याला मच्छी घेऊन आपलं समाधान तर झालं आहे. आता खाऊन पण बघू समाधान होतं आहे का. तर अ, ठीक आहे, आ, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.